आणि आता मुंबईतून एक महत्त्वाची बातमी, सेना भवनाबाहेर भाजप कार्यकर्त्यांनी एका जल्लोष केलेला आहे. 25 वर्षांची ठाकरेंची सत्ता खेचून आणण्यात भाजपला यश आलेलं आहे आणि त्याचाच जल्लोष थेट शिवसेना भवनात बाहेर केला जातोय भाजपकडून. भाजपचे कार्यकर्ते शिवसेना भवनाबाहेर जमलेले आहेत आणि तिथं जोरदार जल्लोष केला जातो आहे. भाजपनं मुंबईमध्ये 85 जागांवर विजय मिळवलेला आहे, तर महायुतीचा पूर्ण विचार केला तर 110 जागा महायुतीकडे सध्या आहेत, तर ठाकरेंकडे शिवसेने ठाकरे गटाकडे 72 जागा आहेत. त्यामुळे ठाकरेंची सत्ता मुंबईतून गेलेली आहे, मात्र भाजपचा जल्लोष शिवसेना भवनाबाहेर पाहायला मिळतोय. 227 पैकी 110 जागांवर महायुती विजयी आणि आघाडीवर आहे, तर महाआघाडी 83 जागांवर विजयी आणि आघाडी आहे. यानंतर.